Hello everyone, welcome back to my channel. इथे मी सकाळी दूध गरम करत ठेवते आणि हा आहे संडेचा vlog. संडेला थोडंसं लेझी बोलतात ना, त्या टाईप काइंड ऑफमध्ये आमचा sunday चालू आहे. चहा ठेवलेला, साईड बाय साईड मी आम्हाला पोहे केले ब्रेकफास्टला आणि आज पोहे पिल्लूला पण आहेत ब्रेकफास्टला. जेव्हा पोहे उपमा असं काही बनतं हलकंसं, ते पिल्लूला पण असतं. सो दूध वगैरे गरम करत ठेवलं, पोहे करत ठेवले आणि दोघंजणं उठलेले. सो पट पहिला बेड आवरून घेतला, नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही तिघांनी. मग नंतर पटकन बेड आवरून घेतला, कारण का मला बेडवरची ना बेडशीट चेंज करायची होती. पिल्लूनी आहे ना उठल्या उठल्या बेडवरती शू करून दिली. सो बेडशीट वगैरे चेंज करायची होती. सो सगळं मी फोल्ड वगैरे मारत होती अंथरुणं आणि बेडशीट चेंज करता चल करता करता वेळेस पिल्लू पण मध्ये मध्ये होती. आणि मी जेव्हा कधी काही काम करेल ना तेव्हा ती माझ्या पाठीच असते. जरी दीपक असला ना तरी तिला ह्याच्यातमध्ये इंटरेस्ट असतो की मी काय करते, कुठली वस्तू कुठे ठेवते, काय, या गोष्टीत तिला खूप इंटरेस्ट असतो. सो इथे ना मी पटकन बेडशीट टाकून घेते. आणि मी तुम्हाला खरं सांगते, जेव्हा मी ही बेडशीट टाकते ना तेव्हा ही बेडशीट कधी पूर्ण दिवस नसतेच नसते, कधी म्हणजे काढावीच लागते ही. का काय माहिती या बेडशीटचं आणि आमचं काय गणित आहे. ही बेडशीट होल डे अशी नसतेच नसते, तिला ती खराब तरी होते नाही तर काही ना काहीतरी होते. आणि ही आहे ना माझी फेवरेट आहे, कारण काही मस्त न्यूच आहे, ही नवीनच आहे आणि मस्त व्हाईटमध्ये आहे ती. आणि ती राहतच नाही जास्त वेळ. सो तीच बेडशीट मी टाकत होती सगळीकडनं. आणि पिल्लू काय करत होती, जशी मी बेडशीट टाकत होती ना तिला वाटत होतं की आता झोपायचं आहे, कारण का जेव्हा झोप झोपायच्या टायमिंगला ना मी बेडशीट झटकते आणि सगळा बेड आहे ना नीट आवरून घेते, ते तिला असं वाटतं की आता झोपायचं आहे, त्याच्यामुळे पटकन आता मी बेड वगैरे आवरते. आणि तिचं असं म्हणणं आहे की मला आता बेडवरती चढव, आपल्याला झोपायचं आहे. सो मी बेड आवरते आणि ती आहे ती बेडशीट ओढत होती. सो दीपकला बोलत होती की तिला तू घे. आणि आहे ना सोफ्याखाली काहीतरी गेलेलं, सो काठी वगैरे आमच्याकडे काय नाही आहे. सो ट्रायपॉडने आम्ही कुठलीही वस्तू अशी लांब गेली ना बेडखाली सोफ्याखाली, सो तो ट्रायपॉड बरा पडतो काढायला. आणि काल जे मी बाजारातून सगळं सामान आणलेलं ते अरेंज करायचं होतं मला, फ्रीज पण सगळा क्लीन करायचं होता. आणि आज आमच्या पिल्लूची झोप कुठे गेलेली काय माहिती, तिचं खाऊन वगैरे झालेलं, आंघोळ वगैरे झालेली, पण तिला झोप काही येतच नव्हती. आणि मग मी म्हटलं तर तिला घेऊन घेऊन कांदा लसूण वगैरे होता ना ते पटपट लावून घेत होती आणि ती पण बघत होती की मी काय करते. जेव्हा मी काम करते ना तेव्हा मी तिला असं दाखवते की हे ओनियन आहे, हे पोटॅटो आहे, म्हणजे तिला आपण जे बुक्समध्ये दाखवतो ना त्याच्यापेक्षा ते रिअलमध्ये बघितलेल्या गोष्टी चांगल्या असतात. सो त्या गोष्टी मी तिला असं कधी कधी दाखवते आणि ती माझ्या पाठीपाठीच असते की काय करते काय नाही, तेच तिचं चालू होतं. सो इथे पटकन कांदा वगैरे लावून घेतला सगळा. त्याच्यानंतर मग पिल्लू थोडीशी क्रँकी झाली, तिला मी केलेले सकाळी आमच्यासोबतच तिला पोहे केलेले ना, सो तिला पोहे दिलेले मी, पण तिने काही एवढे खाल्ले नाही. सो पोहे वगैरे मग दिल्यानंतर मग तिला मी नाचणीचं सत्व दिलं.
ते तिने खाल्लं आणि किचनवरती पसारा तसंच आहे. ऑरेंज आणलेले ते आंबट होते, मग आता त्याचा ज्यूस वगैरे करून देईल तिला. आणि तिने जेम्सचं पॅकेट बघितलेलं, सो ती जेम्स मागत होती. नंतर मग मी काल ज्या भाज्या आणलेल्या, मटार वगैरे बीन्स वगैरे ज्या भाज्या होत्या त्या साईड बाय साईड मी सोलायला बसलेली, म्हणजे साफ करत होती. आणि दीपक काय आम्ही पुष्पा टू पण का हां पुष्पा टू मूवी पण बघत होतो आणि साईड बाय साईड पिल्लू पण तिचं खेळणं चालू होती आणि मी माझ्या भाज्या पण क्लीन करत होती. तुम्हाला सांगते ऑलमोस्ट पिल्लू आहे ना जी आठ हां साडेआठला उठली ना त्याच्यानंतर मग ती झोपतच नव्हती. मला वाटलं ती साडेआठला उठली म्हणजे बारा एकपर्यंत तरी झोपेल, पण ती झोपली नाही. फायनली ती दोनच्या दरम्यान अशी झोपली. आणि मग किचनमध्ये सगळा पसारा तसाच पडलेला, सगळं भाज्या वगैरे क्लीन केलेल्या त्या झालेल्या आणि हॉलमध्ये पण पसारा तसाच पडलेला. सो आता पटपट काय करते, सगळं आवरून घेते साईड बाय साईड, मधलं सगळं स्टोअर करून ठेवेल नीट. फ्रीज पण क्लीन करायचं आहे, भांडी पण वॉश करायचं आहेत. सो सगळं नीट अरेंज करून घेतलं. आधी जे धुवायचे भांडे आहेत ते बाजूला काढून घेतले आणि जे फ्रीजमध्ये सामान ठेवायचं ते पहिलं बाजूला काढलं. आधी ठरवलं की पहिलं फ्रीज क्लीन करूया, म्हणजे फ्रीज क्लीन डीप क्लीन नाही करणार होती मी, नॉर्मलच करणार होती, नॉर्मल क्लिनिंग असते ती ती आणि भाज्या वगैरे आहे ते डब्यामध्ये भरून ठेवेल. आणि दीपक आहे तो हॉलमधलं आवरून घेतो, सो ते बेटर पडतं. त्याला सुट्टी असली ना की मग तो एक रूम आवरून घेतो, मी एक रूम आवरून घेतो. सो इथे मी आता आहे ना भाजी स्टोअर करायला ना डबे वगैरे आहेत ना ते काढून घेते आणि सगळं आहे ते नीट हे करते. कांदा टोमॅटो लसूण वगैरे होतं ते पण ठेवायचं होतं, कारण का पिल्लू आली, पिल्लू होती सोबत, नंतर मग तिला भूक लागली, मग ते अर्धवट सोडून दिलं. लसूण ठेवायचे राहिलेले ते ठेवले. भांडी जेवढे होते सगळे वॉश करायचे ते करून घेतले. आणि आमचं जेवण पण झालेलं. जेवणामध्ये काल जी पनीरची भाजी केलेली ना ती होती बाकी, सो मग तेच आम्ही खाल्लं, पनीरची भाजी आणि भात. मग एक्स्ट्रा काय केलं नाही, कारण का भात पण भरपूर सारा उरलेला, सो त्याचा जिरा राईस केला आणि पनीर होतं, मग त्याचं पनीर पनीर आणि राईस आम्ही असं करून खाल्लं. आणि पिल्लूला तर मी खिचडी केलेली ती तिने खाल्ली आणि झोपून गेली. आणि मग बाहेर कपडे सुकलेले ते दीपकने काढून आणले, आता ते फोल्ड नंतर करेल, पहिला आहे ते किचन वगैरे आवरून घेईल. रात सकाळची जी रात्रीची जी भांडी होती ती पण लावायची राहिलेली, ती पटकन लावून घेईल आणि मग भांडी आहेत ती धुवायला घेईल. तोपर्यंत दीपक आहे ती सगळी पिल्लूची पिल्लूची खेळणी आहेत ना ती आवरून घेते. आणि असा सगळा पसारा पिल्लू आहे ना करून ठेवते आणि होतोच, म्हणजे पसारा भरपूर होतो घरी, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये नुसती तिची खेळणी खेळणी असतात. आणि मग ते जोपर्यंत ती झोपत नाही ना तोपर्यंत ते आम्ही उचलत नाही. आणि जर ती फक्त अर्धा तास एक तास झोपत असेल ना मग नाहीच उचलत. आणि आता ती भरपूर टाईमपासून झोपली नव्हती आणि मला लादी पण पुसायची होती, त्याच्यामुळे मी म्हटलं पहिली खेळणी उचलून घेतो आणि मग मी पहिलं भांडी वगैरे घासून घेईल आणि फ्रीज वगैरे लावून घेईल की झालं, कारण का जेवणाचं वगैरे काम झालेलं. पण मला माहिती आहे.
की माझं काम झाल्यानंतर पिल्लू लगेच उठणार, म्हणजे मला पाच मिनटं पण कंबर टेकवायला भेटणार नाही. आणि आजचा sunday आहे ना, म्हणजे आम्हाला मला वाटलं की आज जेवण पण नाही करायचं आहे, काय नाही, तो थोडा तरी रेस्ट भेटेल, पण पिल्लूनी काय तो रेस्ट असतो ना तो काय दिला नाही, तीच जागी राहिली आणि काय मला अर्धा तास पण कंबर टेकवा टेकायला पण नाही भेटली. मी म्हटलं चांगलं फ्रीजची डीप क्लिनिंग करेल, पण ती डीप क्लिनिंग मग नाहीच केली. म्हटलं जाऊन दे आता, तेवढा टाईम पण नाही आहे डीप क्लिनिंग करायला. वर जे क्लीन आहे ना तेच करते सगळं, स नको आहे ते सामान काढून टाकेल, बघेल काय काय आहे, कशा कशामध्ये काय काय ठेवतो ना डब्यामध्ये, ते कधी कळत नाही. मग तो डब्बा पाठी पाठी जातो आणि मग ते कळत नाही. आणि माझा फ्रीज आहे ना छोटा आहे, त्याच्यामुळे ना मग त्याच्यामध्ये ना सामानच पुरत नाही फ्रीजमध्ये, कारण का एक मुंबई साईडला आहेत ना सगळं ख पटपट खराब होतं. मग फ्रीजमध्ये ठेवलं ना की ते लाँग टाईमसाठी राहतं तरी चांगलं, आणि बाहेर ठेवलं ना की ते गरमीमुळे खराब होऊन जातं. सो सगळ्यांना मी फक्त एक रुमाल घेतला आणि ज्या सीट होत्या ना त्या पुसून काढायच्या आणि ठेवायच्या, आणि नको आहे ना ते सगळं काढून टाकत होते. एक्सपायर वगैरे झालेले मसाले वगैरे होते, एवढे काही मसाले नव्हते, कारण का हल्ली ना मी मसाले वगैरे आणत नाही, जर लागले ना तरच आणते, छोटे छोटे पाऊच, मोठे नाही आणत. आधी मोठे आणायचे पण आता नाही आणत, कारण का मग ते वेस्टच होतात आणि मग ते एक्सपायरी होऊन गेले ना की फेकावे लागतात. मग ते पाच आणि दहा रुपयाचे आणलेले परवडतात, की जेवढं यूज केलं आणि टाकून दिलं. सो इथे मी आता चेक करत होते की काय काय आहे काय काय नाही, जे नको नको आहे ना ते सगळं काढत होते आणि नीट ठेवून देत होती. आणि आता भाजीचा ट्रे पण आहे ना तो क्लीन करून होती कार करत होती, कारण का तो पण क्लीन करत नव्हती. आणि हे जे पिल्लूचे फॉर्म्युला मिल्कचे डबे आहेत ना त्याच्यामध्ये मी असे शेंगदाणे किंवा काय असं स्टोअर करून ठेवते, आणि ते डबे ना मी फेकले नाही आहेत, आहेत असं खोबऱ्याचा किस म्हणजे किसून ठेवलेलं खोबरं किंवा खोबरं असं शेंगदाणे किंवा असं काही ना काही असतं ना जे फ्रीजमध्ये ठेवायचं ते त्या डब्यामध्ये ठेवते आणि ठेवून घेते. आणि ते पण आहे ते आहेत ना ते डबे आहेत ना सील पॅक आहेत, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पाणी बिणी जाण्याचे ना चान्सेस पण खूप कमी आहे. तुम्ही डोवर साईडला फ्रीज बघताय, डोवर साईडचा, तिथे पण म्हणजे इतका पसारा पडला ना, म्हणजे जे ते भेटेल ना ते कसं पण ठेवून देते. आणि पिल्लू काय करते आमची की जेवढं मी फ्रीज लावेल ना तेवढं ती विस्कडूनच टाकते, म्हणजे कुठली वस्तू कुठे घेईल आणि कुठे ठेवेल ना कळत नाही ते. सो पटकन ते आहे ते आवरून घेतलं. आणि आता मला सगळ्या ह्या भाज्या ठेवायला ना डब्बे हवेत, सो ते चेक करत होते की डब्बे कुठले घेऊ आणि काय नको. सो आता ते पटकन घेतलं आणि ते सगळं अरेंज वगैरे केलं. तितक्यात आमची पिल्लू उठून गेली आणि मग तिचं खेळणं चालू आहे आता. आणि दिवसातनं तिचे दहा बारा वेळा कपडे आहेत ते चेंज होतात आणि अशी धडपडत राहते सारखी. आणि मग संध्याकाळी ठरवलं चला थोडंसं बाहेर फिरून येऊया, कारण का आज कुठे गार्डनला जायचं नव्हतं. संडेला मी गार्डनला नाही जात, इथल्या इथे फिरतो. सो तिला रेडी वगैरे केलं, तिची आंघोळ वगैरे सकाळीच झालेलं. उठल्यानंतर तिला थोडंसं खायला दिलं आणि तिला रेडी वगैरे घेतली. दीपकचे कपडे वगैरे प्रेस करायला द्यायचे होते, कारण का उद्यापासून त्याला सकाळी जायचं ऑफिसला, सो कपडे वगैरे प्रेस करायला द्यायचे होते. आणि नाईटला होता ना त्याच्यामुळे ते कॅज्युअल चालून जायचे, पण आता मॉर्निंग शिफ्टला त्याला फॉर्मल कंपल्सरी आहे. सो आता फॉर्मल जे कपडे आहेत ते त्याला प्रेसला द्यायचे होते आणि भरपूर सारे होते.
जवळजवळ वीस पंचवीस ड्रेसेस त्याचे होते प्रेस करायचे. सो ते सगळे दुपारी काढून ठेवले मी पिल्लू झोपल्यानंतर आणि मस्तपैकी सनसेट बघत गेलेलो आम्ही. आणि जायचं होतं आम्हाला असंच चक्कर मारायला, जस्ट खाडीवर जाणार होतं पण नाही गेलो. म्हटलं तिथे खूप डस्ट आहे, असंच फक्त राऊंड मारून येऊया, जेणेकरून पिल्लूला पण थोडंसं चेंज होईल आणि ती पण थोडीशी इकडचे तिकडचे नजारे बघत आम्ही जाऊ घरी. सो आता मी मग तिकडून मग डीमार्ट रेडीला गेलो, कारण का ना मला ना डोअरमॅट घ्यायची होती एक. सो तिकडे गेलो. डीमार्ट रेडीला गेल्यानंतर पिल्लूनी काही ना काही उचलायचं असतं, सो तिथून तिने ना हे क्रेयॉन्स उचलले आणि मस्तपैकी खेळत होती ते त्याच्यासोबत. मग त्याच्यासोबत तिने ना ड्रॉइंग बुक पण घेतली क्रेयॉनसोबत. सो इथे दीपक आहे ना तिला जे बुक आहे त्याच्यावरती ए बी सी डी काढून देतो आहे, म्हणजे ती तेवढं तिचं बघेल, पण तिचं त्याच्यामध्ये काहीच इंटरेस्ट नव्हता. तिने हे चॉक्स होते म्हणजे क्रेयॉन्स होते, कलरचे खडू बोलतात त्याला, ते मस्त घेऊन ती कलर करत होती. पण मला भीती एक होती की तिने ते खडू घेऊन आहे ना भिंतीवर नको काढायला, आणि अजून ती असं सहसा काढत नाही, पण काही भरोसा नाही तिचा कधी काढेल की नाही. सो त्याच्यामुळे ना तिचं जसा यूज करून झाला ना की मी लगेच ते लपवून ठेवते आणि जेव्हा मी समोर असेल ना तेव्हाच ते तिला देते. ती दोघं मस्तपैकी त्यांचं त्यांचं चालू होतं आणि मी आहे ना आता वाटण करून ठेवते, कारण का आता कसं होतं आणि आता कसं होईल की दीपकची शिफ्ट आधी नाईट असायची, त्याच्यामुळे मग तो दिवसभर घरी असायचा, मग माझे सगळे कामं होऊन जायची आणि टिफिन करायचं पण एवढं सकाळी लवकर उठून टेन्शन नसायचं. आणि आता कसं होणार आहे की दीपकची मॉर्निंग शिफ्ट आहे, त्याच्यामुळे मग मला सकाळी लवकर उठा, टिफिन करा, इवन संध्याकाळी लवकर जेवण करून लवकर झोपा आणि पि पिल्लूला घेऊन त्याच्यात कामं करायची म्हणजे अजून हेच आहे, हेडॅक बोलतात ना त्या टाईप काय त्या टाईपमध्ये होणार आहे, कारण का ती स्टेबल नसते आणि तिचं पसारा करणं चालूच असतं. सो पटकन वाटण वगैरे आहे ते करून घेतलं मी, फक्त खोबरं किसलं आणि ती मला आता काहीतरी सांगत होती, म्हणजे कधी कधी काय बोलते ना काय समजत नाही, फक्त हाताने ओढून घेऊन जाते आणि मग सांगते हे यावे. जर तिला कळत नाही ना हे काय आहे काय नाही, तिला समजत नाही अशा गो कधी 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 गोष्टी की नवीन कुठली गोष्ट आहे की त्याला काय बोलायचं. सो मग तिकडे ती आपल्याला खेचत घेऊन जाते. आणि मग नंतर वाटण वगैरे केल्यानंतर पिल्लूच्या जेवणाची तयारी केली आणि तिला मी केलेली अंडा करी आणि मी आम्हाला करत होती आज खिचडी. म्हणजे तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ बघितला असेल, ती खिचडी आम्हाला केलेली मी, कारण का आता टाईम पण खूप झालेला आणि दिवसभर कामाकामामध्ये गेला आमचा, त्याच्यामुळे मग पटकन खिचडी घातली, खिचडी लावली आणि परत बेडशीट चेंज केली, कारण का परत पिल्लूनी आमच्या शू करून दिली बेडशीटवरती. आम्ही असंच बसलेलो खेळत होतो आणि तोपर्यंत तिने शू करून दिली. सो परत एकदा ती बेडशीट होती ती चेंज करावी लागली. दिवसातनं ना असंच होतं, मोस्टली करून सॅटर्डे संडेला ना माझ्या बेडशीट दिवसातून दोनदा चेंज होतातच होतात, कारण का मी जर एक मी जेव्हा आणि मी आणि पिल्लू असते ना तेव्हा आम्ही मोस्टली करून हॉलमध्येच असतो, बेडरूममध्ये नाहीच येत सहसा जास्त.
क्वचित आलं होतं काय क्लीन वगैरे करायचं असेल तर. पण दीपक असला ना की मग बेडरूममध्ये जा, इकडे जा, ते चालूच असतं आमचं, बाल्कनीमध्ये बस, इकडे बस, तिकडे बस. त्याच्यामुळे मग ती पिल्लू बेडवर आली की मग ती शू करून दिली तिने. आणि ती उतरते खाली, पण आम्हाला असं कळत नाही कधी कधी की ती खाली का उतरते. सो तिला खाली आम्ही उतरून देत नाही आणि मग ते त्या टायमिंगला ना शू करून देते. सो बेडशीट वगैरे चेंज केली, आता जेवणार वगैरे आणि मग झोपून जाऊ डिरेक्टली. आणि आता पुढे काय मी एवढं जास्त शूट नाही करत बसली, कारण का सकाळी आहे ते लवकर उठायचं आणि भरपूर दिवसा भरपूर वर्षांनी तुम्हाला सांगते मला सकाळचा टिफिन करायचा आहे. पिल्लू होण्याच्या आधी म्हणजे ऑलमोस्ट मी समजून घ्या चार वर्षानंतर मी सकाळी उठून दीपकला टिफिन देईल. लग्नाचे फक्त दोन वर्ष होते ना, हां एक एक दोन वर्ष होते ना तेव्हा तोपर्यंत मी फक्त टिफिन करत होती. नाहीतर मग त्याची नाईट शिफ्ट चालू झाली, मग काय सकाळचा टिफिन करायला करायचाच नव्हता. आणि माझी शिफ्ट मॉर्निंगचीच असायची, पण मी माझ्यासाठी करून जायची, कधी कधी नाही करून जायची. सो एवढंच. सो आता आम्ही जेवलो वगैरे आणि नंतर मग पिल्लूसोबत थोडासा टाईम स्पेंड केला. सो आजचा vlog एवढाच. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.